पार्टी चोरीला गेली, चिन्ह चोरीला गेलं, राजकीय यंत्रणा चोरीला गेलं आणि आम्ही आधी अप्लाय करून सुद्धा आम्हाला ग्राउंड न मिळता सत्तेत असणाऱ्या लोकांना आज ग्राउंड मिळालं, तर मी ग्राउंड ही चोरीला गेलं. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सामान्य लोक, सामान्य कार्यकर्ते, स्वाभिमानी जनता यांनी जे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे, अजितदादांनी घेतलेली भूमिका, भाजपने जे कुठले निर्णय आहेत ते सामान्य लोकांच्या हिताच्या विरोधात घेतलेले आहेत. या सगळ्या गोष्टी बघता मला विश्वास आहे सुप्रियाताई या तीन ते साडेतीन लाखाच्या लीडली खासदार होणार म्हणजे होणार.
आज किती अ, सभा ज्या आहेत त्या सांगता होणार आहेत आणि अ, कशा प्रकारची रणनीती जी आहे ती शेवटच्या दिवशी असणार आहे?
आता आपण बोलतोय तेव्हा पवार साहेबांची भोरमध्ये सभा चालू आहे. दोन तासाने इंदापूरमध्ये पवार साहेबांची सभा होणार आहे आणि मग अडी दोन अडीच वाजता बारामतीमध्ये नवीन ग्राउंडवर, तोच विचार फक्त ग्राउंड नवीन अशा ग्राउंडवर तिथं पवार साहेबांची सांगता सभा ही बारामतीची तिथं होणार आहे आणि लोक खूप मोठ्या संख्येने तिथं आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
दादा, तुम्ही आता त्या ग्राउंडचा विषय काढला, ते ग्राउंड जे आहे ते गेल्या पन्नास वर्ष पवार साहेब त्या ठिकाणी सांगता सभा घेत होते, आज मात्र ते ग्राउंड नाही. काय भावना आहे ती?
आता पार्टी चोरीला गेली, चिन्ह चोरीला गेलं, राजकीय यंत्रणा चोरीला गेलं आणि आम्ही आधी अप्लाय करून सुद्धा आम्हाला ग्राउंड न मिळता सत्तेत असणाऱ्या लोकांना आज ग्राउंड मिळालं, तर मी ग्राउंड ही चोरीला गेलं. किती चोऱ्या करायच्या तुम्ही करा, पण सामान्य लोकांचा स्वाभिमान, सामान्य कार्यकर्ते, पवार साहेब, पवार साहेबांचे विचार हे तर तुम्हाला चोरता येणार नाही. त्यामुळे ग्राउंड नवीन असलं तरी विचार तोच आहे, पवार साहेब तेच आहे. तर मोठ्या संख्येने लोक नवीन ग्राउंडवर म्हणजे कसब्यामध्ये दोन वाजता तिथं स्वाभिमानी लोक येतील आणि सभा, सुंदर अशी सभा आपल्याला सगळ्यांना पवार साहेबांची झालेली बघायला मिळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.